मॉर्निंग सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आम्ही बनवतोय शेपूची भाजी. हे बघा, हे धुवून छान बारीक करून कापून घेतलेली आहे मी, एकदम बारीक कापून घेतलेली आहे. आणि इथे आपल्याला लागणार आहे लसूण. चॉप करू शकता, नाहीतर बारीक कुटून घेतलं तरीही चालेल. इथे थोडीशी मोठीच मी मिरची कापलेली आहे, कारण लहान मुलं आहे तर ते काढून खाऊ शकतात. बारीक कापू शकता तुम्ही. जास्त घेतलेली आहे झणझणीत व्हावं म्हणून. इथे मटकीची डाळ घेतलेली आहे. मटकीची डाळच छान लागते, तुम्ही पण मटकीची डाळच घ्या. बघा, अशा प्रकारची मी भिजवून घेतलेली आहे धुवून. आणि इकडे आपण आता तवा गरम करायला ठेवलेला आहे, पॅन म्हणू शकता. तर त्यात मी थोडंसं तेल घालते. ह्यात थोडेसे भजी तळले होते तेलामध्ये, तर ते उरलं होतं म्हणून मी शेपूच्या भाजीला यूज करते. तर हे छानसं गरम झालं की आपण फोडणीची सुरुवात करूया. तर तेल गरम झालेलं आहे. ते आपण शेंगदाणा बारीक करून घेऊया. शेंगदाणे हे भाजून घेतलेले आहेत, बारीक करून घेतलेलं आहे. थोडंसं जाडसरच बारीक करायचं आहे. गरम झालेलं आहे, तर ह्यामध्ये आपण टाकूया लसूण. लसूण थोडा हलका भाजला की आपण टाकूया मिरची. की आपण टाकायचं आहे मीठ थोडंसं चवीनुसार, थोडंसं टाका, शेपूमध्ये मीठ खूप लागतं. करून घेऊया डाळ. हे थोडीशी हलकीशी मिठामध्ये भाजून घ्यायची आहे. आता हा लसूण हा लालसर भाजून झाला की आपल्याला टाकायची आहे शेपूची भाजी. शेपूची भाजी टाकून घेते. टाकलेलं आहे, त्याला एकसारखं सगळीकडून हलवून घ्या, एकत्र करून घ्या. सारखे हलवून झाले की आपल्याला ह्यात थोडंसं टाकायचं आहे पाणी, कारण मी थोडेसे दांडे पण घेते, भाजीला छान चव येते, त्यामुळे थोडंसं पाणी टाकते. हे असं पाण्यामध्ये थोडंसं शिजू द्यायचं. थोडंसं झाकण ठेवून त्याला शिजू द्या. थोडीशी अर्धी कच्ची भाजली की आपल्याला त्यात शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचा कूट पण छान शिजला की टेस्टी लागतं. लास्टला कूट टाकू नका, थोडंसं भाजत आलं की कूट टाका, म्हणजे छान लागतं. थोडासा कूट जास्तच टाका. हे बघा, खूप छान लागते भाजी.
किती छान वास येतोय बघा, एकदम छान भाजी शिजलेली आहे. आणि मी मुद्दामून जास्त कूट टाकलेला आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने टाकू शकता. आमच्या घरी कूट खायला खूप आवडतो भाजीमध्ये. हे बघा, एकदम मस्त. एकदा ट्राय करून बघा झणझणीत शेपूची भाजी.